मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह विधानाचे उमटले मिरजेत पडसाद. भाजपा आमदार राजेंद्र राऊत यांच्या पोस्टरला जोडे मारून आंदोलन. बार्शीचे भाजपचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ सांगली जिल्ह्यातील मिरज इथं मराठा समाजाच्या वतीनं तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी आमदार राजेंद्र राऊत यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आले. मिरजेतील महाराणा प्रताप चौकात जोरदार आंदोलन करत निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी अनिकेत परब, संकेत परब, बाळासाहेब पाटील, महादेव नलवडे, विद्याताई नलावडे, अशोक भाऊ पाटील कोकलेकर, प्रकाश वाळेकर, तानाजी चव्हाण, शेखर भोसले, ओंकार सूर्यवंशी, महेश पाटील यांच्यासह मराठा बांधव उपस्थित होते.
आमच्या मराठा समाजाला लाभलेलं निस्वार्थी नेतृत्व माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्याविषयी एका गद्दार मराठ्यानं जे अपशब्द काढले, तो गद्दार मराठा बार्शीचा आमदार राजेंद्र राऊत याचा आम्ही तीव्र निषेध करतोय. त्यांना भाजपची चाटुगिरी करून असले शब्द काढणं बंद करावं. त्याला महाराष्ट्रात फिरायचं हे ऑलरेडी अवघड झालेलंच आहे आणि बार्शीवासी पण त्याला एकही सभा घेऊन देणार नाही, कुठं फिरून देणार नाही. आमदारकी तर सोडाच, आता तो माणूस म्हणून जगण्याच्या पण लायकीचा राहिलेला नाही आहे. एवढी गद्दारी त्यानं केलेली आहे आणि एवढी भाजपची चाटुगिरी ही उपयोगाची नाही हे त्यानं लक्षात द्यावं. आणि आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्याचा तीव्र निषेध करतोय आणि तो जिथं दिसेल त्या हरामखोराला तो जिथं दिसेल तिथं आम्ही चोप देणार आहोत. आज आम्ही याच्या वतीनं त्या त्या गद्दाराच्या फोटोला जोडो मारो आंदोलन इथं केलेलं आहे आणि जरांगे साहेबांच्या समर्थनात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
मनोज जरांगे पाटलांच्या म्हणजे आमच्या बंधूच्या विरोधात जो बोलणारा फडणवीसचा जो चमचा आहे त्याचा आम्ही धिक्कार निषेध करत आहोत. मराठा समाजाच्या प्रत्येक महिलांनी त्याला जोडो मारो मारो आंदोलन हे केलंच पाहिजेत आणि त्याच्या तोंडाला हे काळं फासलंच पाहिजेत. एक मराठा एक मराठा त्या गद्दाराचा निषेध असो.
लाख मराठा, लाख मराठा. निषेध असो, निषेध.